जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Samarth Career Academy च्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्हाला काही सांगायची गरज नाही, कारण आजकाल यूट्यूबवर प्रत्येक विषय माहीत पडते आणि प्रत्येक विद्यार्थी पाहत असतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला थंबनेल बघता तुमच्या लक्षात लक्षात आलं असेल की बघ सर आज कोल्हापूरबद्दल बोलणार आहेत. मला भरपूर विद्यार्थ्यांचे मेसेज आणि कॉल आले की सर तुम्ही मेन कोल्हापूरच्या कट ऑफबद्दल बोला, कारण कोल्हापूरला आम्ही खूप ताकद लावली आहे. माझ्याकडे मी जे पूर्ण एक इन्फॉर्मेशन घेतली, नेटवर बघितलं, डबल जिथं प्रेझेंट अधिकारी आहे त्यांना कॉन्टॅक्ट साधला माझ्या मित्रांना, तर माझ्या ह्या मा माझ्या ज्या गोष्टी लक्षात आल्या मला असं वाटलं नाही बा ह्या तुमच्यापर्यंत शेअर केल्या पाहिजे. त्याच्यामुळं मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत जुळण्याची कोशिश केली. विद्यार्थ्यांना बघा, मी तुम्हाला इकडे तिकडे फि घुमवता फिरून आणि घुमून न सांगता डायरेक्टली विषयावर येतो. विद्यार्थ्यांनो बघा, नागपूरचा नागपूर आपलं नागपूर, कोल्हापूर आणि ठाणे हे तिन्ही ग्राउंड सारखेच चालू होते आणि आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक ठिकाणची पोझिशन अलग अलग होती आणि प्रत्येक ठिकाणचं मार्किंग अलग अलग आहे. त्यामुळे आपण मेन कुठल्या विषयावर बोलणार आहे आता सध्या कोल्हापूरच्या. मला माहीत आहे कोल्हापूर महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर हे फिजिकल दृष्टिकोनातून खूप जबरदस्त आहे. इथले मुलं आणि मुली खूप स्ट्रॉंग आहेत. म्हणजे क कसं असते, कधी कधी नैसर्गिकरित्या बी हा परिणाम असतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूरमध्ये विद्यार्थ्यांनी मार्क कसे घेतले <clears throat> हे मला माहीत नाही, तर तर हे मार्क तुम्हालाच माहीत आहे. परंतु माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जे मुलं आले माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जे मुलं आले आणि त्यांचे मार्क बघून किंवा त्यांचं फिजिकल बघून मी एक सर्व अंदाज काढला आणि म्हटलं की नाही सध्या पुरं गेसिंग काढलं की कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकते. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता भरपूर विद्यार्थी फोन आले मला की सर माझं एकशे पंचेचाळीस होत आहे, एकशे चाळीस होत आहे, एकशे पन्नास. बघा विद्यार्थी मित्रांनो, जो मी ओपनचा सांगत आहे, नंतर मग कॅटेगरी वाईज तुम्ही मी तुम्हाला ते पण सविस्तर सांग सांगणार, त्यामुळे व्हिडिओ आखरीपर्यंत पहा. नंतर व्हिडिओच्या व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो बघा, पुरुष आता तुमचे पेपरचे किती मार्क आहे आणि ग्राउंडचे किती मार्क आहे हे तुम्हाला स्वतःच माहीत आहे. तर पुरुष सध्या ओपन सर्वसाधारण पुरुष ना एकशे पासष्टच्या वर तुमची लिस्ट लागणार, एकशे पासष्टच्या वर. जो विद्यार्थी एकशे पासष्टच्या वर असेल तो कट ऑफ लिस्टमध्ये येऊ शकते, हा माझा वैयक्तिक अंदाज आहे. आणि महिला महिला एकशे अठ्ठावन्न म्हणजे एकशे पंचावन्नच्या वर, पंचावन्न छप्पन सत्तावन्नच्या वर, त्यामुळे दोन तीन मार्क कमी जास्त होऊ शकते. राहिला विषय त्यानंतर कास्ट कॅटेगरी कॅटेगरीनं आणि कास्ट कास्टनुसार तर मुलांचा एकशे पंचावन्न एकशे बावन्नच्या वर आणि मुलींचा एकशे पंचेचाळीसच्या वर. आलं लक्षात? मी तुम्हाला डायरेक्टली क्लिअरली सांगतो, कास्टचा फरक जास्त पडत नाही, दोन चार दोन चार मार्काचा पडते. का की कास्टमध्ये जर जागा असल्या दहा तर तिथं कॉम्पिटिशनच खूप आहे, कास्टमध्ये जागा असल्या चार तिथं कॉम्पिटिशन खूप आहे. राहिला विषय विद्यार्थी मित्रांनो माजी सैनिकांचा, माजी सैनिकांचे जे कट ऑफ आहे एकशे पंचवीस ते एकशे पस्तीसपर्यंत जाऊ शकते. कारण कारण माजी सैनिकांचा विषय असा की माजी सैनिकांना पण आतापर्यंत कॉम्पिटिशन नव्हतं, परंतु आता दोन हजार एकोणीसच्या नंतर जे जे मुलं रिटायर झाले त्यांनी जबरदस्त टफ कॉम्पिटिशन दिलं आहे. जेवढं टायमिंग ना ओपनवाले विद्यार्थी जे जनरल जनरलवाले विद्यार्थी आहेत तेच त्या- त्याच्या म- सम म्हणजे समथिंग जवळपास टायमिंग माजी सैनिकांनी दिला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की क्लिअरली मी तुम्हाला सांगतो, कोल्हापूरचा कट ऑफ हा हाय जाणार आहे. आणि त्यानंतर आला विषय जागावाढीचा. जागावाढीचा आता भरपूर, तर जर जागा वाढल्या, पहिली गोष्ट तर वेटिंग लिस्ट वेटिंग लिस्टनं चार पाच मार्कानं मागं राहणार आहे आणि वेटिंग लिस्ट एक वर्षापर्यंत असते. एक वर्षापर्यंत समोरचा विद्यार्थी जॉईन झाला नाही किंवा काय तर ते समोर शिफ्ट करतात. त्यामुळे वेटिंग लिस्टमध्ये पण नाव आलं तरी ते ग्राउंडला बोलवतील, तुम्ही ग्राउंड देऊन द्या. राहिला विषय जागा वा जागा वाढायची शक्यता आहे, आलं लक्षात? कारण अं, गुप्त माहितीनुसार मला असं वाटतं की जागा वाढायची शक्यता आहे. जर जागा वाढल्या तर पाच मार्कानं अधिक कट ऑफ कमी होऊ शकते. मग आता जर पाच मार्क कमी झाला तर खूप मोठा कमी नाही बा. आता मागच्या व्हिडिओमध्ये जर भरपूर विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलं, सर तुम्ही लय दीडशेवर सांगता आणि एकशे वीस आणि एकशे तीस लागत असते. प्रत्येक वेळेस कॉम्पिटिशन वाढत आहे, तर प्रत्येक वेळेस लिस्ट हे कट ऑफ हाय होत जाईल. प्रत्येक विद्यार्थी नव्वद आणि शंभर मार्क पाळायची ताकद ठेवत आहे. <clears throat> त्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्यांना फिजिकल साठ मार्क वर येतात, तर मग कुठून मार्क रिझल्ट कमी होईल? तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी मेहनत केली तीन तीन चार चार वर्षे, अशा विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स पडले आहे. एम पी एस सीचे विद्यार्थी होते त्यांना चांगले मार्क्स पडले, परंतु त्यांना फिजिकलला कमी पडले. परंतु काही विद्यार्थ्यांनी फिजिकल पण चांगलं मारलेलं आहे. आता परिस्थितीनुसार कोणा कोणाला सकाळी बॅच होती तर त्यांचं चांगलं फिजिकल झालं, ज्यांची दुपारी बॅच होती त्यांना थोडं मार्क कमी आले, संध्याकाळच्या बॅचला थोडे मार्क मार्क कमी आले, सकाळच्या विद्यार्थ्यांचा फायदा झाला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे डोक्यातून विषय तुम्ही काढून टाका की माझं एकशे चाळीस आणि एकशे पंचेचाळीस जर झालं तर मी सेफ झोनमध्ये आहे का? तर माझी शुभेच्छा तुमच्यासोबत आहे, पण तुम्ही तुमच्या मनाला असं वाईट नाही वाटायला पाहिजे बघ की सर तुम्ही आमचं डिमोराल करत आहे. डिम डिमोराल करत नाही, मी रिअल आणि बिलकुल खरोखर कंडिशन सांगत आहे. त्यामुळे तुम्हाला वाईट वाटायची बिलकुल गरज नाही, कारण मी तुम्हाला क्लिअरली याच्यामुळे सांगत आहे की काही हरकत नाही, तुम्ही नेक्स्ट वेळेस अं, तयारी करा. पण सध्याचा कट ऑफ हा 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 या हिशोबाने जाणार आहे. पुरुष एकशे पासष्टच्या वर आणि महिला एकशे पंचावन्न छप्पनच्या वर, हे सर्वसाधारणमध्ये. राहिला विषय कास्टवर, कास्टवर तीन चार तीन चार मार्काचा फरक राहणार आहे, चार पाच चार पाच जास्त नाही. त्यामुळे काही काही विद्यार्थी आपल्याला फोन करताना पहिले सांगतात मी या कास्टमध्ये आहे, मी त्या कास्टमध्ये आहे. तर तुम्ही कोण्याही कास्टमध्ये असला त्या कास्ट कॉम्पिटिशन त्याच्यापेक्षा जास्त आहे ना. असं आहे का बघ, मी एस टीमध्ये तर कमी पोरं असतील, एस सीमध्ये कमी पोरं असतील, एस टीवाल्यांना थोडा फायदा होते, किती पाच दहा मार्काचा फायदा होते, पाच सहा प- दहा बी नाही, पाच सहा मार्काचा सात आठ मार्काचा फायदा होते. परंतु आजकाल त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन खूप आहे ना, त्यामुळे कास्टचा सहारा नंतर पकडा, पहिलं तुम्ही स्वतःच्या मार्किंगवर लक्ष करा. कास्टचा कधी सहारा पकडा की जेमतेम थोडीफार परिस्थिती झाली तर कास्ट इकडे तिकडे करत असते. तर विद्यार्थ्यांना लक्षात असू द्या, कोल्हापूरचे भरपूर स्ट्रॉंग विद्यार्थी नागपूरच्या नागपूर नागपूर परत अ, ठाणे या सर्व विभागाच्या पेक्षा कोल्हापूरचे विद्यार्थी स्ट्रॉंग होते. पेपरमध्ये पेपरमध्ये सुद्धा त्यांना मार्क चांगले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या शुभेच्छा तुमच्या सदैव तुमच्यासोबत आहेत. आणि जर अशाच प्रकारची माहिती तुम्हाला जर नागपूरची हवी आहे किंवा ठाण्याची हवी आहे, कुठल्याही प्रकारची माहिती आहे, तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, व्हिडिओला शेअर करू शकता किंवा त्या लाईक करू शकता जर व्यवस्थित वाटलं असेल. जर व्हिडिओ जर माहिती माहिती तुम्हाला माझी माहिती जर चांगली वाटत असेल किंवा माझे विचार ही माहिती तुमच्या फायद्याची असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. कारण जर चॅनल सबस्क्राईब केलं तर तुमच्या अशा प्रकारची नवनवीन माहिती ऑटोमॅटिकली तुमच्यापर्यंत पोहोचून जाते. आणि चॅनल सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नसतात, फक्त सबस्क्राईब हे फ्रीमध्ये होत असते. पण तुम्हाला जी माहिती आहे ना, महत्त्वाची माहिती तुमच्यापासून तुम्हाला ऑटोमॅटिकली पोहोचून जाईल, मग याचा कुठं ना कुठं फायदा होत असते. आणि माझी रिक्वेस्ट आहे विद्यार्थ्यांना, माझ्यासोबत जेवढे विद्यार्थी जुडले, यूट्यूब माझा जो परिवार आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट आहे की जे विद्यार्थी बिचारे निगेटिव्ह विचार करत असतील हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा. त्यांना सांगा निगे निगेटिव्ह विचार करू नका. हां, तर आ आप आपण आहे तर सर्व आहे. आलं लक्षात? मेहनत सोडू नका, कंटिन्युटी तुम्ही एक दोन वर्ष जर ठेवलं तर तुम्हाला ने नक्कीच यश मिळते. विद्यार्थ्यांना अपयश काय ते कंटिन्युटी सोडून देतात, मधात गॅप करतात आणि तयारी बंद करतात. तुम्ही तयारी चालू ठेवायची. परिस्थिती सर्वांची सारखी नाही. तुम्ही खूप गोरगरीब घरचे विद्यार्थी आहे, परंतु बघा तुम्ही आतापर्यंतचा इतिहास बघितला असेल, हिस्ट्री बघितला असेल, आतापर्यंत ज्यांनी जे रेकॉर्ड बनवलं, शून्यातून विश्व तयार केलं, तर ते गोरगरीब घरांच्याच विद्यार्थ्यांनी बनवलेलं आहे, कुठल्या श्रीमंताच्या पोरांना बनवलं नाही. त्यामुळे त्या लिस्टमध्ये तुम्ही आणि मी सुद्धा आहे. तर विद्यार्थ्यांना माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहे. मला मी आशा करतो की हा सर्व व्हिडिओ तुमच्या लक्षात आला असेल, ही माहिती तुम्हाला सम समजली असेल. त्यामुळं बिलकुल डगम न डगमगता. आता याचा अर्थ असा नाही काही विद्यार्थी मला असे मेसेज करतात, सर मग आम्ही आमचं से आम्ही जर कट ऑफ लिस्टमध्ये समोरची तयारी बंद करा का? तर तयारी चालू ठेवा ना. शिक्षण वाया जाते का? शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे विद्यार्थ्यांना, हे कधीच वाया जात नाही. तुम्ही शिक्षण आपलं चालूच ठेवा, त्यामुळे तुम्ही डगमगू नका आणि या कट ऑफ लिस्टची सुद्धा वाट पहा. आणि राहिला विषय जर जागा वाढल्या तर पाच सहा मार्कांना अधिकसुद्धा कट ऑफ लिस्ट खाली घसरेल आणि तुमचा नक्कीच फायदा होईल. जे जेमतेम काटावर उभे आहेत अशा विद्यार्थ्यांना फायदा होईल. आणि जे बिचारे कट ऑफमध्ये आहे तर लकीली तुमची जर दुसरी तुम्ही दुसरे भरपूर विद्यार्थ्यांचा माझा संपर्क झाला, त्या विद्यार्थ्यांनी दुसऱ्यासुद्धा एक्झाम दिली आहे, तर त्या एक त्या एक्झामात जर पास झालं, तुमची इच्छा असेल नाही बा की हे वनरक्षक मी जॉईन करत नाही दुसरं जॉईन करतो, तर तुम्ही तिथं पण जॉईन करू शकता. म्हणून पिक्चर जोपर्यंत जोपर्यंत तुम्ही शिक जोपर्यंत तुम्ही जिंकला नाही तोपर्यंत रेस संपली नाही, कारण आपण जिंकलो नाही ना. जोपर्यंत तुम्ही मनामध्ये असा एक निर्णय ठेवा, जोपर्यंत मी जिंकणार नाही तोपर्यंत रेस संपली नाही, रेस रेस अजून चालू आहे. तर विद्यार्थ्यांना तुम्ही डगमगू नका. माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहे. आणि तुमचा हा कट ऑफ लिस्ट तुमच्या लक्षात आला असेल, जर तुम्ही तुम्हाला अधिकसुद्धा काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही माझ्या व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये नंबर टाकत असतो. तर तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज टाकून तुमचा तुम्हाला पेपरला लेखीला किती मार्क आहे आणि ग्राउंडला किती आहे आणि तुम्ही त्या कट ऑफच्या सेफ झोनमध्ये येऊ शकता का नाही का वेटिंगवर येऊ शकता मला विचारू शकता, मी नक्कीच रिप्लाय करेन. परंतु कसं कसं कधी कधी काय होतं माहिती का, वेळेवर मी रिप्लाय करू शकत नाही, विद्यार्थ्यांना राग येते. असं करू नका, कारण मला पण वैयक्तिक प्र अकॅडमी सांभाळावं लागते, प्रपंच आहे सर्व, मला जसा वेळ भेटला तसं मी तुम्हाला रिप्लाय करत असतो. विद्यार्थ्यांनो आपण हा विषय इथंच थांबूया. मी आशा करतो की माझा व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित वाटला असेल तर लाईक लाईक कमेंट आणि शेअर जरूर करा. आणि जर नवीन चॅनल असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया आपण नवीन तुमच्याच विषयाच्या नवीन एका नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. Thank you. Jai Hind.